Shiv Sena नेते माजी मंत्री रामदासभाई कदम यांचे बंधू आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व आरोग्य सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्टचिंतन सोहळा आज भरणे येथे बिसू हॉटेल येथे संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्याला शिवसेना नेते माजी मंत्री रामदासभाई कदम, त्यांच्या पत्नी सौ ज्योती रामदास कदम, शिवसेना उपनेते सदानंद चव्हाण, शिवसेना उपनेते संजयराव कदम, शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, उद्योजक कमलाकरदादा कदम, दापोलीच्या नगराध्यक्ष कृपा घाग, पिंपरी चिंचवडचे नगरसेवक सद्गुरू नाना कदम, खेड शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते व विविध क्षेत्रातील मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व आरोग्य सभापती अण्णा कदम यांचे मनमिळाऊ व्यक्तिमत्व असल्यामुळे व हाकेला धावून जाण्याची वृत्ती असल्याने त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आजच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याला हजारोंच्या संख्येनं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अण्णा कदम यांचे बंधू शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी आपल्या मनोगतात आपल्या भावाच्या सामाजिक व राजकीय कार्याचं कौतुक करत अण्णा यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देखील दिल्या.
आजचा दिवस हा दिवस आनंद महोत्सवाचा, आनंदाचा आहे. अण्णांची ओळख ते सर्वसामान्य शेवटच्या कार्यकर्त्याला कुठलीही अडचण झाली तर रात्री 1 वाजता धावत जाणाऱ्या पोलीस स्टेशनला म्हणजे आमच्या अण्णा कदम ही आमच्या अण्णांची ओळख. अण्णा कुठे आहेस? तर किशोर देसाईचं दुसरं नाव आमचा अण्णा आहे. तुमच्याकडे दापोलीला तसा सचिन जाधव चांगला आहे, आज आला नाही सचिन इथे. कुठलंही ते शासकीय कामकाज असू दे, मग ते तहसीलदारांची कॅबिन असू दे, ते प्रांताची कॅबिन असू दे, ते पोलीस स्टेशन असू दे, सार्वजनिक बांधकामचे असू दे, जिल्हा परिषद असू दे, सगळ्या ठिकाणी अण्णा पोचणार. मला एखादा फोन आला मुंबईला तर बाबा अण्णाकडे जा, अण्णाकडे जा. आणि संजयजी, तुमच्यानंतर सगळी जबाबदारी या खेड तालुक्याची सांभाळली असेल तर माझ्या अण्णांनी सांभाळले, ही गोष्ट सगळ्यांना मान्य करायला लागेल. मी अण्णाच्या या 65व्या वाढदिवसाला पहिल्यांदा मी अभिष्ट चिंतनासाठी आलोय. याच्या आधी अण्णाला मी वाढदिवसाला कधीच भेटलो नाही. फक्त फोन लावायचा आणि अण्णाला शुभेच्छा द्यायच्या. हा पहिला वाढदिवस अण्णांचा आहे की मुद्दाम मुंबईतला मी आलो. आणि आता हवामान चांगलं नाही, हेलिकॉप्टर येऊ शकत नाही चव्हाण साहेब, इंडिगो गाडी घेऊन आलो अण्णासाठी. ते म्हणजे शुभेच्छा द्यावी अण्णा. खूप काय केलं आयुष्यामध्ये शिवसेना प्रमुखांनी ते आम्हाला शिकवून दिली. 80% समाजकारण आणि फक्त 20% राजकारण ते आमच्या सगळ्याच्या नसानसामध्ये आहे.
आमचा अण्णा सकाळपासून रात्री 1 वाजता 2 वाजेपर्यंत तिथे ज्या गावात आहे त्या गावामध्ये आहे. खरी गोष्ट तुम्ही संजयजी मगाशी म्हटला, मग याच्या संजय कदम जाणार आहे, आपल्याला जायला पाहिजे. गेले अण्णाकडं, सगळे धावत तिथे. ते त्यांनी अहोरात्र काम केलं, झटले अहोरात्र. आणि अण्णा कधी बाहेर गेला, तिरुपतीला गेला किंवा दुबईला गेला किंवा कोल्हापूरला गेला किंवा दिल्लीला गेला की समजायचं अण्णाकडे 2-3 लाख रुपये आणायचे. काय नाही त्याच्या खात्यावरती जमा पैसे काय नाही ते बाहेर खरं सांग, खोटं बोलू नको, काही नाही दिलंय काही नाही या माणसाकडे. आणि म्हणून आम्ही ज्यावेळेला म्हणतो स्वतःसाठी जगला तो मेला, दुसऱ्यासाठी जगला तो खऱ्या अर्थानं जगला, दुसऱ्यासाठी जगला आमचा अण्णा आहे असं मी म्हटलं तर चुकीचं म्हटलं असं वाटतं. कोकणाने मला खूप केलं, मग महाराष्ट्राचे अनेक नेते असतील महाराष्ट्रामध्ये, पण जे प्रेम मला खेड तालुक्याने दिलं ते कुठल्याही नेत्याच्या नशिबामध्ये नाही. खूप काम केलं, म्हणजे नळपाणी वगैरे असू दे, ते रस्ते असू दे, ते शाळा असू दे, टाको असू दे, खूप काम केलं 90 पासून, खूप पुण्य कमवलं. आज देखील काही बघायला गेलात तर वयोवृद्ध माझ्या म्हाताऱ्या आहेत ना सगळ्या, त्या म्हणतात माझ्या दाढीवाल्या भावाला मला पाणी दिलं, दाढीवाल्या भावाने पाणी दिलं म्हणून सांगतात. खूप मला आणखी नाही. आणि तसंच काम माझ्या पाठोपाठ माझा अण्णा करतो. त्याला मी म्हणतो भोळाशंकर अण्णा, याचं अण्णा नाव ठेवलं मी भोळाशंकर. काय नाही, मनात कोणाच्या बाबतीमध्ये द्वेष नाही, कोणाच्या बाबतीमध्ये शत्रुता नाही, सगळी माणसं आपली. म्हणून काय भांडण झालं की भाई चालेल बरोबर, चांगला माणूस आहे, चांगला माणूस आहे, एवढंच काम त्याचं असतं. आणि म्हणून अण्णा तुम्हाला देखील मी खूप शुभेच्छा देतो. तुमच्या पाठीशी अख्खा मतदारसंघ आहे, तुम्ही खूप कष्ट केले. आता तुमची 65 वर्ष झाली, 60 झाल्यानंतर नाती म्हणतात बुद्धी, तुमचं काय झालं नाही, तुमची आधी अजून देखील चांगलीच आहे, भगवान हसतोय, चांगलं आहे आणि चांगलं काम चाललंय. आता एक आता संजय कदम आपल्या विरुद्धात होते, आपल्यासोबत आले होता. आता काय, आता चव्हाण साहेब आमच्यातला सगळं इथला संघर्ष संपला दापोली मतदारसंघातला. आता फक्त विधानसभेला दादांनी किती लीड घ्यायचं आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये 100% निकाल कसा आणायचा एवढंच फक्त आहे. बाकी काय, तुमचंही ओझं कमी झालं, माझंही ओझं कमी झालं, थोडीशी माझे केस बाकी आहेत, ते आता काही जाणार नाहीत, आता कुठं टेन्शन नाही बिलकुल.
तर सगळ्यांना तुम्हाला मी ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, आयुष्य शुभेच्छा देतो. तुमचंही तुमचं आयुष्य चांगलं जावं, तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी चांगली भरभराट, तुम्ही चांगलं आहोत राहो अशी तुळजाभवानी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो, जनसेवा ही ईश्वरसेवा या माध्यमातून आपले सगळं संबंध सगळेजण आपण एका कुटुंबासाठी येऊन आपण जनतेची सेवा करूया. आणि संबंध महाराष्ट्रामध्ये सर्व धर्म समभाव, जात पात न पाहता, तो हिंदू असू दे, तो मुस्लिम असू दे, तो तेली, माळी, साळी, कोळी, गवळी, बौद्ध, सगळा समाज एकत्र कुठं बघायचा असेल तर जाऊन दापोली मतदारसंघात बघा, असा संदेश बांधवांनो संबंध महाराष्ट्रामध्ये आपण देऊया. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.